आपल्याला काय होतं की तुम्ही आहे किंवा मी आहे, आपल्याला मी किती करते ग्लोरिफाईड केलेलं आहे ऍक्च्युली आपलं जे काही आपण करतो. म्हणजे मी वर्किंग वुमन आहे, मी हाऊस वुमन आहे, मी चांगली आई आहे, मी चांगली सून आहे, असं डोक्यावर बसवले आपल्याला.
PCOS आणि PCOD यातला दोघांमधला फरक काय आहे?
दोघांमध्ये फरक काहीच नाहीये.
आणि अलीकडे बऱ्याचदा प्रसूतीनंतर स्त्रियांचं वाढतं वजन ही एक खूप काळजीची गोष्ट मानली जाते आणि लगेच मग आम्हाला असं की हा हिला PCOD आहे म्हणून, तर याचाच काय संबंध आहे परस्परांशी?
आजकाल काय झालं माहितीये का, कुठलंही वजन वाढलं एखाद्या स्त्रीचं की तिला PCOS म्हणून लेबल केलं जातं.
आता लहान मुलींना PCOS होतोय किंवा तरुण मुलींमध्ये PCOS होतोय, तर हे पटकन आम्ही कसं ओळखू शकतो किंवा त्याची लक्षणं काय आहेत?
त्याची लक्षणं हीच आहे की वजन वाढणे, चेहऱ्यावर अनावश्यक ठिकाणी केस येणे आणि पाळीमध्ये अनियमितता.
मंडळी नमस्कार, मी सौदीप्ती शुक्रे तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळींनो, तुम्हाला माहितीच आहे सध्याचं युग हे स्पर्धेचं आहे आणि स्पर्धा म्हटली की धावपळ आलीच. धावपळीमध्ये आरोग्याकडे लक्ष देणं आपल्याला थोडंसं कठीण जात आहे आणि त्यातूनच निर्माण होतात आजार. मग या आजारांवर करायचं काय, त्याची लक्षणं कोणती आहेत, त्याच्यावर उपचार पद्धती काय काय आहेत आणि महत्वाचं म्हणजे हे आजार होऊच नाहीत म्हणून त्यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे, याच विषयी आपण माहिती घेणार आहोत. तर आजच्या मुलाखतीमध्ये आपण जाणून घेणार आहोत तरुण मुलींमध्ये वाढणारं PCOS आणि PCOD याचं वाढतं प्रमाण, ते कशामुळे वाढतंय, त्याच्यावर उपचार पद्धती काय काय आहेत आणि PCOS किंवा PCOD होऊच नये यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे याविषयी आपण माहिती घेऊया. आणि या मुलाखतीमध्ये सहभागी होत आहेत आपल्या अहिल्यानगर मधल्या स्त्री रोगतज्ञ dr sulabha pawar. तर सुलभा पवार, तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण अगोदर जाणून घेऊया dr sulabha pawar यांच्याविषयी. गेल्या 10 वर्षांमध्ये आपल्या अहिल्यानगरमध्ये मॅडम स्त्री रोगतज्ञ म्हणून कार्यरत आहेत. त्याचबरोबर इनफर्टिलिटी आणि अतिजोखमीच्या प्रसूती याविषयी त्यांचा अधिक अभ्यास आहे आणि त्याविषयी त्या कामही करतात. याचबरोबर मी मगाशी म्हणाले तसं आजचा आपला जो विषय आहे PCOS आणि PCOD यामध्ये सुद्धा मॅडम आपलं मार्गदर्शन देत असतात. तर आजच्या मुलाखतीमध्ये त्यांच्याकडनं PCOS आणि PCOD याविषयी माहिती घेऊया. तर मॅडम, सगळ्यात आधी माझा हा प्रश्न आहे की कधी कधी या मेडिकल क्षेत्रामधलं काही काही नॉलेज आम्हाला लगेच ग्रास्प नाही करतात, पण तरी सुद्धा PCOS आणि PCOD. आता बऱ्याचदा PCOD PCOD आम्ही म्हणत असतो, पण आम्हाला नक्की काय आहे तर ते कळत नाही. आणि आज आपण जो टॉपिक घेतलेला आहे PCOS आणि PCOD, तर याविषयी तुमच्याकडनं आम्हाला माहिती जाणून घ्यायची की यातला दोघांमधला फरक काय आहे.
दोघांमध्ये फरक काहीच नाहीये. जसं की एका व्यक्तीचे दोन नावे असतात सेम, PCOS आणि PCOD हे दोन्ही एकच आहे. याचा लॉंग फॉर्म जर पाहायचं म्हटलं तर पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम आणि पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज. PCOS हे नाव जास्त लागू पडतं का? कारण एकतर हा आजार नाहीये, हा एक आजारांचा समूह आहे. तो कसं हे आपण पाहून घेऊयात. म्हणजे एखाद्याला PCOS आहे म्हणजे नेमकं काय आहे, तर तीन क्रायटेरिया दिलेले आहेत. त्याला रोटर ड्रम्स क्रायटेरिया असं म्हणतात मेडिकल लँग्वेजमध्ये. पहिली गोष्ट म्हणजे एक तर पाळीची अनियमितता, हा पहिला क्रायटेरिया. दुसरे की हायपर अँड्रोजेनिझमचे लक्षणं त्या पेशंटमध्ये दिसतात का? मग ती लक्षणं कोणती, की अँड्रोजन एक्सेस झाल्यामुळे काय लक्षणं दिसू शकतात? केस गळणे, चेहऱ्यावर पिंपल्स येणे, चेहऱ्यावर अनावश्यक ठिकाणी केस येणे, जसं की अप्पर लिप्स असतील, चेहरा आहे, ओटीपोट आहे, याच्यावर केस येणे, ह्या सगळ्यांना हायपर अँड्रोजेनिझम असं म्हणतात.
ओव्हरलिप्स असतील की आपण
आणि तिसरा क्रायटेरिया आहे की तुम्ही जर ओटीपोटाची सोनोग्राफी केली आणि त्यामध्ये असं आलं की ओव्हरीजला मल्टिपल सिस्ट आहेत, तर त्याला आपण ह्या तीन पैकी जर दोन क्रायटेरिया असले तर त्याला पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम असं म्हटलं जातं. मग सिंड्रोम का, तर हा एक आजार नसून हा एक आजारांचा समूह आहे.
बर,
ह्याच्या नावातच लिहिलेलं नाही. पॉली म्हणजे काय, खूप जास्त.
येस, एक संच म्हणूयात आपण.
सिस्टिक म्हणजे काय की पाण्याने भरलेले गुच्छे, आणि ओव्हरी, पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम.
अच्छा.
म्हणजे जेव्हा ओव्हरीमध्ये असे मल्टिपल सिस्ट येतात तेव्हा त्याला पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम म्हणतात. पण ह्या तीन पैकी दोन क्रायटेरिया जर असतील तर त्याला PCOS म्हणतात. अगदी सोप्यात काय, जरी तुमची सोनोग्राफी पूर्णतः नॉर्मल असेल तरी ते PCOS असू शकतं, जर आधीचे दोन लक्षणं तुमच्यामध्ये दिसतात.
आणि अलीकडे बऱ्याचदा प्रसूतीनंतर स्त्रियांचं वाढतं वजन ही एक खूप काळजीची गोष्ट मानली जाते आणि लगेच मग आम्हाला असं की हा हिला PCOD आहे म्हणून, तर याचाच काय संबंध आहे परस्परांशी?
आजकाल काय झालं माहितीये का, कुठलंही वजन वाढलं एखाद्या स्त्रीचं की तिला PCOS म्हणून लेबल केलं जातं. वजन वाढणे हे एक PCOS लक्षण आहे किंवा कारण आहे, पण प्रत्येकच वजन वाढलेली स्त्री ही PCOS नसते.
हा
जसं आपण पहिले की तीन पैकी दोन क्रायटेरिया फुलफिल झाले पाहिजेत. एक तर तिला हायपर अँड्रोजनचे लक्षणं पाहिजेत किंवा तिची पाळी अनियमित पाहिजे. एखाद्या स्त्रीची पाळी नियमित आहे, तिला बाकी इतर कुठलेही लक्षण नाही, फक्त तिचं वजन वाढलंय. वजन वाढण्याची अनेक कारण आहे ना, माझ्याकडेच बघा.
हा बरोबर.
<laughs> जसं की हायपोथायरॉइडिझम असू शकतं तुम्हाला, किंवा तुमचं खाण्यापिण्याच्या चुकीच्या पद्धती, पुरेसा झोप न होणे, व्यायामाचा अभाव, ही सुद्धा इतर भरपूर कारण आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक लठ्ठ स्त्रीला PCOS label करू नका.
अच्छा, म्हणजे सामान्यतः आपणच आपले डॉक्टर व्हायचं नाहीये, तर त्याच्यासाठी योग्य वैद्यकीय चाचण्या होणं पण फार गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर तिथं उपचार पद्धती आहेत त्या आपण लागू करून घेऊ शकतो.
येस, डेफिनेटली फार गरजेचं आहे, लागू करू शकतो.
पुढचा प्रश्न असा आहे की मगाशी तुम्ही म्हणे की योग्य पद्धती खाण्यापिण्याच्या किंवा लाईफस्टाईल आपण म्हणूयात, तर या गोष्टी होऊ नयेत तर याच्यासाठी आपण योग्य आहार घ्यायला हवा, तर तो कशा पद्धतीने असावा?
योग्य आहार म्हणजे अगदी सोपा आहे. आपली आई जे म्हणते ना आपल्याला खा, ते खाल्लं तरी योग्य आहार झाला. जसं की आई आपल्याला काय सांगते, भाजी पोळी वरण भात हे खा, चौरस आहार घे, फळं घे, हे आपली आई आपल्याला सांगते.
चौरस आहार,
पण आपल्याला काय आवडतं?
Pizza, burger.
Pizza, burger, Maggi, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आवडतात. हे जे आज मला सांगा, 10 वर्षापूर्वी PCOS तुम्ही ऐकलं होतं का?
नाहीच,
आता ऐकतोय आपण का? कारण का 10 वर्षापूर्वी हॉटेलिंगचं प्रमाण किंवा बाहेरनं ऑर्डर करून खाण्याचं प्रमाण हे अगदी नगण्य होतं.
नगण, अगदी ओकेजनली होतं,
ओकेजनली कुणाचा बर्थडे असेल, घरामध्ये काही रिसेप्शन असेल, पार्टी असेल तर आपण बाहेर जाऊन जेवायचो. हे 10 वर्षापूर्वीचं. आपल्या लहानपणी तर वर्षातनं एकदा गेलो, वर्षातनं एकदा गेलो तरी दुराप असतं.
नाही मध्येच. <laughs> ते पण कोणी आलं किंवा आपण कुणाकडे गेलं तर.
हा, मग काय झालेलं आहे, आपण जे एक्सेस खातो, बेकरी प्रोडक्ट्स आले ज्याच्यामध्ये मैदा आला, सोडा आला, वेगवेगळे प्रिझर्वेटिव्ह आले, हे जेव्हा आपण खातो ना तेव्हा त्या केमिकल्समुळे सगळे शरीरातले हार्मोन्सची गडबड होते.
प्रेझर.
आणि PCOS सारखे नाही, मी म्हणेल आपल्या हार्मोन्सशी रिलेटेड सगळेच आजार वाढायला लागतात, ज्याच्यामध्ये थायरॉइड आहे, PCOS आहे किंवा इन्फर्टिलिटी म्हणजे आपली पाळी येणं हे पण एक हार्मोन्सशी रिलेटेड आहे ना. हे सगळे आजार गेल्या 10 वर्षात वाढायला लागलेत, कारण का फक्त खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी आणि पाश्चिमात्यांचं अनुकरण. ते त्यांना सूट करतं, पण आपण ज्या भागात राहतो तिथलं वर्षानुवर्ष आपले पूर्वज किंवा आपले आई वडील, आपले आजी आजोबा जे जेवण खाताय ते आपल्या शरीराला सूट होतो आणि ते आपल्याला पचतं देखील. आणि आपण ते सगळं सोडून आपण काहीतरी वेगळं अनुकरण करायचं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ही गडबड झालेली आहे. आणि करोनानंतर याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, कारण पूर्वी घरोघरी बेकिंग केलं जायचं नाही.
<laughs>
कोविडमध्ये बेकिंग आलंय, बिस्किट्स बनवलं, हे सगळं घरीही केलं जातं. मग घरी केलं म्हणून ते चांगलं का? तर मी म्हणेल नाही. कारण का बघा, आजची पोळी आपण उद्या खातो का?
नाहीच, नाही खात.
नाही खात. जरी खाल्ली तर फक्त रात्रीची सकाळी, ते पण अगदीच वाया जाऊ नये खूप असल्या तर, नाहीतर आपण शक्यतो खात नाही.
अगदी.
पण ते घरी बनवलेले बिस्किट्स आपण किती दिवस खातो? माझं म्हणणं एवढंच आहे की आहार जर तुम्ही त्याच्यावर सात्विक आहार आणि योग्य प्रक्रिया करून योग्य वेळेत घेतला तर त्याचे दुष्परिणाम नाही शरीरावर दिसणार.
सात्विक आहार. खरंय. म्हणजे तुम्ही आता बोलताना एक खूप छान गोष्ट नमूद केली की पूर्वीचे जे आपली माणसं होती, पूर्वज होते, तर त्यांचं जे लाईफस्टाईल होतं ते खूप नियमबद्ध होतं. म्हणजे खाण्यात पण होतं, व्यायामात पण होतं, अगदी उठण्यापासून झोपेपर्यंतचं त्यांचं, म्हणजे आपण आज घड्याळावर चालतो पण
नियमबद्ध होतं, सूर्यावर चालायचं.
त्यांचं सूर्यावर आणि स्वतःवर खूप काम होतं. आता पुढचा पण हाच प्रश्न असेल की आपण आहार चांगला घेतोय, किंवा आपल्याला पचतंय आणि सगळ्या गोष्टी चालू आहेत, पण त्याचबरोबर उत्तम व्यायाम सुद्धा व्हायला हवा, तर त्याविषयी आम्हाला तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल.
स्त्रियांसाठी मी सांगेल की आपल्याला फार नाही धावपळीच्या जगातनं वेळ मिळाला तरी ऍटलिस्ट 15 ते 20 मिनिटं चालणे, तेही जरी नाही शक्य झालं, म्हणजे रोज चालणंही शक्य नाहीये, मुलांची धावपळ असते किंवा स्कूल गोईंग मुलींना ट्युशन्स असतात, शाळा असते, वेगवेगळे क्लासेस असतात, कमीत कमी 10 सूर्यनमस्कार जरी घातले, 10 सूर्यनमस्कार घालायला एक 15 मिनिटं पुरेसे आहेत. तेवढं जरी तुम्ही केलं ना तरी पूर्ण शरीराचा व्यायाम होतो. आणि मेन म्हणजे PCOS मध्ये आपल्या ओटीपोटावर जो ताण येतो ना, त्याच्यामुळे आपली हार्मोनल सिस्टीम जी आहे स्त्रियांशी रिलेटेड, ती पूर्णतः नॉर्मल व्हायला मदत होते.
उत्तम आहार आणि त्याचबरोबर व्यायाम याविषयी तर आपण जाणून घेतलं. समजा एखाद्या स्त्रीमध्ये हे लक्षण आढळलीच तर त्याच्यासाठी योग्य उपचार पद्धती काय असतील?
आता आपण जसं बोललो की आपल्याला काय होतं, कोणताही आजार असेल तर आपल्याला वाटतं इन्स्टंट बरा व्हायला पाहिजे. म्हणजे आपण ताप आला की आपण डॉक्टरकडे जातो आणि 2 दिवस जरी ताप आला तर आपल्याला वाटतं नाही डॉक्टर बदलावा काही काय, बरोबर ना?
<laughs> पेशन्स नाही.
पेशन्स नाहीयेत. आणि हा आजार नाहीच आहे, कारण हा कोणत्या विषाणूंनी होत नाही, कोणत्या व्हायरसनी होत नाही, कोणत्या जीवाणूंनी होत नाही. हा एक आजारांचा समूह आहे, हे लाईफस्टाईल डिसीज आहे. त्याच्यामुळे जर हा आपल्याला बरा करायचा असेल तर ज्याची कारण आपण बघितली की वेळेवर झोपणे, वेळेवर उठणे, चौरस आहार घेणे, जंक फूड टाळणे, फॅटी फूड टाळणे, तसंच स्ट्रेस टाळणे. कारण सगळ्यात मोठी जी पिट्युटरी ग्रंथी आहे आपली ती मेंदूच्या खालच्या भागात असते, ज्याला हेडमास्टर ऑफ एंडोक्राईन सिस्टीम असं म्हटलं जातं. मग काही प्रमाणात ह्या धकाधकीच्या जीवनशैलीमध्ये आपण एक 10 ते 15 मिनिटं मेडिटेशन करून शरीरातली हार्मोनल संस्था ही पूर्ववत करू शकतो. मेडिटेशन म्हणजे काय हे जरी कळत नसेल ना तर मी खूप जणींना पेशंट्सला सल्ला देते की 10 मिनिटं शांत डोळे मिटून बसा आणि तुमच्या आवडीचं गाणं लावा.
<laughs>
10 मिनिटं हे कारण आजकालच्या जगात कॉन्सन्ट्रेशन करणं होत नाही.
होत नाही. मध्ये एक खूप छान कन्सेप्ट आली होती स्त्रियांशी related, me time.
हो,
That is called me time. तर त्या मी टाइमला एन्जॉय करतच नाहीत आपल्या बायका. नाही, मला डबा करायचा आहे, मला धुणं धुवायचंय, मला बाहेर जायचंय, मला नोकरीला जायचंय, माझा व्यवसाय आहे काहीतरी, म्हणजे त्या इतक्या गुरफटून गेलेल्या असतात. तर तुम्ही आता खूप सुंदर एक गोष्ट सांगितली आहे की 15 मिनिटांचा मी टाइम का नाही घेऊ शकत आपण?
15 मिनिटाचं द्यायलाच पाहिजे. आणि मी काय सांगते, मी आधी बऱ्याचदा याविषयी बोललेली आहे की आपल्याला काय होतं की तुम्ही आहे किंवा मी आहे, आपल्याला मी किती करते ग्लोरिफाईड केलेलं आहे ऍक्च्युली आपलं जे काही आपण करतो. म्हणजे मी वर्किंग वुमन आहे, मी हाऊस वुमन आहे, मी चांगली आई आहे, मी चांगली सून आहे, असं डोक्यावर बसवले आपल्याला. आणि मग आपल्याला पण उतरायचं नाहीये, बरोबर?
हा, तो
आपल्याला छान वाटतं, अरे मला किती चांगलं म्हणतात, मग मी अजून करते, मग माझी मुलगी ड्रॉइंग मध्ये पण गेली पाहिजे, माझा मुलगा स्विमिंग मध्ये पण आला पाहिजे, सगळंच मी केलं पाहिजे. मग आपण याच्यात काय करतो माहितीये का, की मी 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 करत करत, म्हणजे मी हे सगळं करते, हे करता करता सगळ्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न करतो आणि स्वतःला मीलाच मागे ठेवतो.
ऍक्च्युली मीलाच मागे ठेवत.
म्हणून मी असं सांगते की हे सगळं करायचं, पण हे सगळं करताना की जर आपण 10 दिवस आपल्याला बरं नाहीये तर घरातलं ना दूध सुद्धा वेळेवर घेतलं जात नाही किंवा रात्री सगळ्या लाईट्स ऑफ होत नाही, मान्य आहे का?
हो, अगदी अगदी.
मग स्वतःला केंद्रस्थानी ठेवायचं खूप डिफिकल्ट आहे, मलाही जड गेलं, पण मी आता ते करते. मीच माझ्या घराची अन्नपूर्णा, मीच माझ्या घराची जगदंबा आणि मीच ह्या विश्वाची करते किंवा माझ्या घराची तरी करते. मग आपण जर आपलं आरोग्य चांगलं राहिलं ना तर बाकी सगळ्यांचं आपोआप चांगलं राहणार आहे. म्हणून मग जेव्हा आपण स्वतःला मी टाइम देतो ना तेव्हा मनात हा विचार आणायचा की नाही, मी यांच्यासाठीच करतेय ना. म्हणजे निस्वार्थी भावनेने केलेला स्वार्थ कदाचित आपल्या पचनी पडेल, तुमच्या किंवा माझ्या.
म्हणजे आजकाल सगळ्यांच्या हातात अँड्रॉइड मोबाईल आहे, तो पण कुठेतरी डिस्चार्ज होतो, त्याला चार्जिंगची गरज आहे.
येस,
म्हणजे ते जर उपकरण असलं तर आपलं इतकं मोठं शरीर आहे परमेश्वराने दिलेलं आणि त्याला पण चार्ज जर आपण अशा पद्धतीने केलं तर आपण जास्त एनर्जेटिक काम करू शकू.
जरी करत राहिलो तर. आणि आपण treatment विषयी विचारत होता मला, ह्याला treatment नाहीये, आपल्याला आहारात आणि विहारातच बदल करावे लागतील. बऱ्याच वेळेला काय होतं माहितीये का, पेशंटला इन्स्टंट रिलीफ पाहिजे असतो. म्हणजे पेशंट आई येते की अरे मॅडम हिला बघा 3-3 महिने पिरियड्सच येत नाही, महिन्याच्या महिन्यालाच यायला पाहिजे. पिरियड हे प्रत्येकाचे वेगवेगळे असू शकतात. जशी तुम्ही आणि मी, आपण वेगळे दिसतो, आपला हात वेगळा आहे, आपलं नाक वेगळं आहे, आपले केस वेगळे आहे, तसं हे प्रत्येकाचं वेगळं आहे. म्हणजे 21 दिवस ते 35 दिवस मध्ये कधी पिरियड येऊ शकतात. 1 तारखेच्या 1 तारखेलाच आले पाहिजे किंवा महिन्याच्या महिन्याला आले पाहिजे, हा अट्टहास चुकीचा.
ती सायकल पूर्ण होणं गरजेचं आहे.
इथे पण स्पर्धा नाही, ती सायकल पूर्ण होणे गरजेचे. मग ती 21 दिवसाची असू शकते किंवा 35 दिवसाची असू शकते. हे व्यक्ती परत्वे बदलतं. जर 2-2 3-3 महिने पिरियड्स येत नाहीये किंवा पिरियड आल्यानंतर एक 10 दिवसापेक्षा जास्त ब्लिडिंग होतंय किंवा एकच दिवस ब्लिडिंग होतंय तर ते काळजी करण्यासारखे, त्याला अनियमितता म्हणतो. आता ब्लिडिंग पण किती दिवस व्हावं तर 2 ते 7 दिवस, हे व्यक्ती परत्वे बदलतं. असं जर असेल की नाही खरंच तिला PCOS आहे ना, तर बऱ्याच वेळेला काय केलं जातं की हार्मोनल पिल्स दिले असतात, 21-21 दिवसाचे गोळ्या दिल्या जातात. मग आता 21 दिवस जर का आपण गोळ्या घेतल्या तर पिरियड येत नाही, गोळी बंद केली की परत पाळी येते, परत असं सांगितलं जातं की 5व्या दिवशी ही परत गोळी चालू करा. मी काही या treatment च्या विरोधात नाही, पण याने काय होतं माहितीये का, अगदी सोप्या भाषेत तुम्हाला कळेल असं सांगते सगळ्यांना, की एखादी मुलगी आहे, तिला जेवण बनवता येत नाही, ती हॉस्टेलला गेली, मग आपण काय करतो, टिफिन लावून देतो, बरोबर वेळेवर डब्बा येत राहतो, संडेला येत नाही त्या दिवशी ती काहीतरी बाहेरचं अरेंज करते. पण जर का जेव्हा करोनासारखी सिच्युएशन येते, 2 वर्ष डब्बा मिळू शकत नाही, त्यावेळेला काय, तिचं तिला कधीतरी रखडत पडत जळकं मळकं काहीतरी म्हणून खावंच लागणार आहे ना.
अगदी.
सेम मी म्हणते की आयांनी गडबड करू नका. जर ती शरीरातली संस्था कार्यरत होत नाहीये, व्यवस्थित चालत नाहीये, तर ती संस्था आपल्याला उत्तेजित करावी लागेल, ना की आपल्याला बाहेरनं डब्बा लावायचा आहे. कारण तो डब्बा कधीतरी बंद करावा लागणार आहे, त्या डब्याचे साईड इफेक्ट्स आहेत.
अगदी, अगदी.
मग आपण जर आपल्या मुलीला प्रेरणा दिली की बाहेरचं खाऊ नको, कमीत कमी 10 सूर्यनमस्कार घाल, तर ती याच्यातनं वेळ लागेल, एक 6 महिने लागतील, वर्षभर लागेल, पण आपोआप पिरियड्स यायला लागतील. आणि जर आपण ह्या गोळ्यांवर डिपेंडेंट राहिलो ना, तर आत्ताची परिस्थिती म्हणजे आजची परिस्थिती आणि 6 महिन्याची परिस्थिती ही जास्त खराब असते 6 महिन्यानंतर. कारण येस, पेशन्सचा आणि सेल्फ मोटिवेशन, रोज मोटिवेशन.
म्हणजे इथे परत पेशन्सचा मुद्दा.
माझे बरेच पेशंट सांगतात, मॅडम मी तुमच्याकडे येऊन गेले, तुम्ही मेडिसिन दिले, तुम्ही सांगितलं तेव्हा मला खूप छान वाटलं, मी सगळं फॉलो केलं, माझं वजन कमी झालं, वर्षभर पिरियड नीट आले, आता परत तिथेच. हा आजारांचा समूह आहे, हे तुझं बॉडी टेंडन्सी आहे, हे जाणार नाही. जसं तुमचं नाव दीप्ती आहे, हे तेच राहणार आहे, बरोबर ना?
अगदी.
मग ते चेंज नाही होणार आहे. जर तुम्ही पुन्हा तेच जंक फूड खाताय, व्यायाम करत नाहीये, तर तो आजार परत डोकं वर काढणार आणि परत पहिल्यासारखी परिस्थिती निर्माण होणार. म्हणून इथे डॉक्टरांच्या मेडिसिनपेक्षा जास्त स्वतःला बदलणे आणि त्या बदल्यावर ठाम राहणे तितकं जास्त गरजेचं आहे. म्हणून याला डेफिनेटिव्ह treatment अशी नाही.
आणि याचा वंध्यत्वावर काही परिणाम होऊ शकतो का?
नक्कीच होतो. PCOS मुळे वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये म्हणजे अगदी 12 वर्षाच्या मुलीपासनं ते रजोनिवृत्ती म्हणजे 40व्या वर्षीपर्यंत, 40-45 पर्यंत आपल्याला प्रभाव दिसू शकतो. लहान मुलींमध्ये काय होतं तर वजन वाढणे, पाळी अनियमितता किंवा ब्लिडिंग खूप जास्त होणे, याच्यामुळे ना त्यांच्यामध्ये एक न्यूनगंडाची भावना, वाढलेले वजन, त्याच्यामुळे कुठेतरी त्या डिप्रेसिव्ह राहतात. मग स्कूलचा परफॉर्मन्स चेंज होतं किंवा अनावश्यक ठिकाणी केस आले, जसं अप्पर लिप्सला केस यायला लागले, अशामुळे त्यांचा कुठेतरी सोशल इंटरॅक्शन कमी व्हायला लागतं आणि ते स्वतःच्या कोशात जायला लागतात. चाइल्ड बिअरिंग एज ग्रुपमध्ये म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं आहे आणि मुलं होण्याचं वय आहे साधारणतः 20 ते 30 वयामध्ये, याच्यामध्ये काय होतं, पाळी नियमित येत नाही, म्हणजे ओव्ह्युलेशन होत नाही आणि गर्भ राहण्यासाठी वेळेवर ओव्ह्युलेशन होणं खूप जास्त गरजेचं आहे. जेव्हा अनओव्ह्युलेटरी सायकल्स म्हणतो आपण PCO मध्ये, जर ओव्ह्युलेशन झालं नाही म्हणजे स्त्री बीज जर का रिलीजच झालं नाही बॉडीमध्ये, तर गर्भ राहायला खूप अडचणी येतात.
आता तुम्ही बोलताना म्हणालात की मुली आपल्या कोशात जातात, तर हेच की मानसिक आरोग्यावर काही परिणाम होऊ शकतो का?
मानसिक आरोग्यावर परिणाम होतो, कारण हार्मोन हे रिलेटेड आहेत सगळंच आपलं फिजिकल हेल्थ आणि मेंटल हेल्थ सोबतच. आपण स्त्रिया ह्या पुरुषांपेक्षा जास्त शांत आणि संयमी आणि सोशिक असतो, बरोबर ना? आपल्याला हे बिंबवलं गेलेलं आहे. पण मग आपण का सोशिक आहोत किंवा आपण का संयमी आहोत, आपण का लगेचच हायपर टेम्पर नाही होत? कारण का आपल्याला मिळालेलं निसर्गाचं वरदान इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे कोण आहेत, तर हे स्त्री हार्मोन्स आहेत जे आपल्या शरीरात आहे. याच्यामुळे आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये थोडं शांत राहतो, चिडचिड होत नाही किंवा समजून घेण्याची प्रक्रिया आपल्यामध्ये असते.
किंवा कुठल्याही ठिकाणी एक पाऊल मागे येण्याची आपली तयारी असते, स्वतःसाठी, घरासाठी, कुटुंबासाठी, सगळ्यांसाठीच.
असते.
आणि आपण जेव्हा PCOSचं लक्षण बघितलं ना, त्याच्यामध्ये आपण दुसरं बघितलं की हायपर अँड्रोजेनिझम. अँड्रोजन म्हणजे मेल हार्मोन्स. जे PCOS मध्ये छोटे छोटे सिस्ट म्हणजे पाण्याच्या गाठी म्हणतात ना, त्या रिकाम्या नाही बसत, त्या टेस्टोस्टेरॉन सिक्रेट करतात. प्रत्येक स्त्रीमध्ये काही प्रमाणात टेस्टोस्टेरॉन हार्मोन असतं, पण ते अगदी नगण्य असतं, ते डोकं वर काढत नाही, कारण इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन जास्त प्रमाणात आहे. पण जेव्हा हे सिस्ट मल्टिपल तयार होतात ना, तेव्हा टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण हे त्या स्त्रीच्या, त्या मुलीच्या शरीरामध्ये वाढत जातं. मग त्याची लक्षणं काय दिसतात? केस गळणे, पुरुषांना केस कमी असतात, चेहऱ्यावर अनावश्यक ठिकाणी केस येणे, जसे अप्पर लिपला, जॉजला.
किंवा जॉ लाईन.
मग हे सगळी पुरुषांची लक्षणं, दाढी मिशा येणे किंवा पोटावर केस येणे, छातीवर केस येणे, हे जनरली स्त्रियांमध्ये नसतात. मग त्यांचं हार्मोन जेव्हा आपल्यामध्ये येतं ना, तेव्हा हे शारीरिक बदल दिसतात. मानसिक बदल मग तेच हायपर टेम्पर, चिडचिडेपणा, आताताईपणा किंवा छोट्या छोट्या गोष्टींवर चिडणे. शाळेमध्ये पण थोडं डिफरन्सेस येतात मग, कारण मग सगळे अरे ही अशी का दिसतीये किंवा हिचे केसेस गळतात, थोडी तीही एक भावना असते जेव्हा पिअर प्रेशर आपण ज्याला म्हणतो मुलांमध्ये.
बरोबर.
ह्या सगळ्या गोष्टींमुळे मुली एकांतात जायला लागतात, वाढलेलं वजन, नैराश्य येणे, अभ्यासात लक्ष न लागणे, ह्या सगळ्या गोष्टी व्हायला लागतात.
पाळीचं चक्र बिघडणं आणि PCOS चा काही संबंध आहे का?
हो, पाळीचं चक्र बिघडणं म्हणजेच PCOS, कारण त्याचं सुरुवातीचं लक्षणच हे आहे की तुमची पाळी अनियमित होते. त्याकरता नियमित पाळी म्हणजे काय आपण समजून घेऊयात. नियमित पाळी ही 21 ते 35 दिवसाची कशी असू शकते. ती जर का तुमची 15-15 दिवसालाच येते किंवा दीड दीड महिना येत नाहीये तर ते अबनॉर्मल आहे आणि ब्लिडिंग हे 2 ते 7 दिवस असावं. पण मी अगदी सोप्या भाषेत सांगेल की जर माझे पिरियड्स दर 40 दिवसाला येते तर ते माझ्यासाठी नॉर्मल आहे. एखादीचे दर 1.25 महिन्याला येतात ते नॉर्मल आहे. एखादीचे दर डेटच्या 5 दिवस आधी येतात तेही तिच्यासाठी नॉर्मल आहे. पण ह्याच्यात खूप जास्त बदल होतोय, म्हणजे 3 महिने येत नाहीये किंवा 10-10 दिवसाला येतंय किंवा 3 महिन्यांनी पिरियड येत आहे आणि ब्लिडिंग किती व्हायला पाहिजे, मॅक्सिमम 8 दिवस, ते अगदी महिनाभर होत आहे तर ते अबनॉर्मल आहे.
PCOS साठी काही नैसर्गिक उपचार पद्धती आहे, तर ती खरोखर तितकी प्रभावी आहे का?
PCOS साठी नैसर्गिक उपचार पद्धती हीच एकमेव उपचार पद्धती आहे असं मी म्हणेल. कारण ॲलोपॅथीचे मेडिसिन्स आहेत, बट they are temporary. मग मी वापरतच नाही का हे मेडिसिन? मी ॲलोपॅथिक डॉक्टर आहे ना, मी वापरते.
<laughs>
<laughs> पण कधी वापरते की जेव्हा एखाद्या पेशंटला गर्भधारणासाठी माझ्याकडे येतं आणि तिला PCOS आहे, मला ते शॉर्ट टर्म मध्ये तिचं PCOS कंट्रोलमध्ये करायचंय, कारण मला रिझल्ट पाहिजे, मला प्रेग्नन्सी पाहिजे तिची. मग शॉर्ट टर्म साठी जेव्हा मला PCOS कंट्रोलमध्ये करायचंय त्यावेळेला नक्कीच हार्मोन्स कामी येतात. सायकल 3 महिन्याचे मेडिसिन दिले की सायकल रेग्युलर होतं आणि नेक्स्ट टाइम जेव्हा मी तिला प्रेग्नन्सी राहण्यासाठी ज्या गोळ्या देते त्या जास्त इफेक्टिव्ह येतात. पण पाळी येणं ही 1-2 दिवसाची किंवा 6 महिन्याची गोष्ट नाहीये.
ही पाळी चालू झाल्यापासून म्हणजे 10व्या 12व्या दिवसापासून ते 45व्या वर्षापर्यंत चालूच राहणार आहे. मग प्रत्येक वेळी गोळी नाही घेऊ शकत ना आपण, म्हणून ती नैसर्गिकरित्या आली पाहिजे. आणि माझ्या दृष्टीने तर हीच एकमेव उपचार पद्धती आहे.
आता लहान मुलींना PCOS होतोय किंवा तरुण मुलींमध्ये PCOS होतोय, तर हे पटकन आम्ही कसं ओळखू शकतो किंवा त्याची लक्षणं काय आहेत?
त्याची लक्षणं हीच आहे की वजन वाढणे, चेहऱ्यावर अनावश्यक ठिकाणी केस येणे आणि पाळीमध्ये अनियमितता. मी तर म्हणेल आपण आहे ना PCOS ची लक्षणं शोधण्यापेक्षा आपल्या घरात मुलगी असेल ना जी 8-9 वर्षाच्या पुढे गेली, तिला कंपल्सरी 10 सूर्यनमस्कार घालायला लावायचे. आणि बिस्किट ब्रेड पिझ्झा आहे ना आता ऐकणार नाही मुलं, की बंदच केले तर, पण आठवड्यातनं एक दिवस त्यांना ठरवून द्यायचं.
<laughs> ओके.
म्हणजे आपण त्या वाटेला जायचंच नाही,
म्हणजे अशा गोष्टींना आपण आमंत्रणच द्यायचं नाही की जे
आमंत्रण द्यायलाच नको. थोडं जड जाईल कारण आता या सगळ्या गोष्टींनी आपल्या घराघरामध्ये शिरकाव केलेला आहे. पण ह्याच्यातनं जर का आता आपण आपल्या मुलींना बदललं ना तर जी आपली पाळी येणं किंवा गर्भधारणा होणं किंवा रजोनिवृत्ती येणं ह्या सगळ्या नैसर्गिक प्रक्रिया आहेत, त्या आपल्याकडे सेलिब्रेट पण केल्या जातात. प्रत्येकासाठी सेलिब्रेशन आहे, म्हणजे पाळी येतानाचं आहे, गर्भधारणेचं आहे, म्हणजे जेव्हा आपण हा किंवा रजोनिवृत्तीलाही आपण म्हणतो की चला आता हिचं रिटायरमेंट आलेली आहे, मग ते जर का आपल्याला सेलिब्रेट करायचे असले ना तर ते आपल्याला नैसर्गिकरित्याच होऊ द्यावं लागणार आहे.
अगदी अगदी डोळ्यावर रिटायरमेंट. आणि कुठल्याही गोष्टीचा पाया मजबूत असेल तर ती इमारत म्हणतो आपण की मजबूत राहते.
मजबूत राहते.
आपल्या घरात जर लहान मुली असतील आणि त्यांची जर आपण काळजी घेतली, आज मॅडमनी जसं सांगितलं त्या पद्धतीने आपण त्यांची काळजी घेतली तर खरोखर त्यांचं जे पुढचं आयुष्य आहे हे त्यांना खूप छान मिळेल आणि ते या आरोग्याला सेलिब्रेट करतील, त्यांना एन्जॉय करायला मिळेल. कारण आरोग्य उत्तम असेल तर आपण बरेच गोष्टी जिंकू शकतो. आणि आज या मुलाखतीमध्ये आपल्याला dr sulabha pawar यांनी खूप छान मार्गदर्शन केलं आहे. तरुण मुलींमध्ये जे PCOS आणि PCODचं वाढतं प्रमाण आहे ते कसं आपण संपुष्टात आणू शकतो, त्याच्यावर उपचार पद्धती काय आहेत, त्याची लक्षणं कोणती होती, हे सगळ्याविषयी आपण आज या मुलाखतीमध्ये जाणून घेतलं आहे. तर dr sulabha pawar, तुमचे खूप खूप आभार की आज तुम्ही खूप आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं आहे. आणि अशाच वेगवेगळ्या मार्गदर्शनासाठी तुम्ही व्हिडिओज पाहत राहा आणि तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही खाली कमेंट करून तुमच्या शंका सुद्धा विचारू शकता. डॉक्टर सुलभा तुमच्या प्रश्नांची नक्की उत्तरं देतील. आणि अशाच अनेक व्हिडिओसाठी आजच आमचं हे पेज आहे, आमचं चॅनल आहे, ते लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हो, ही माहिती आपल्या जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचली पाहिजे, कारण आपण एकमेकींच्या आरोग्याची काळजी अशाच पद्धतीने घेऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा अशी मी सगळ्यांना विनंती करते. आणि आजच्या या मुलाखतीमध्ये dr sulabha pawar यांच्यासह मी निवेदिका सौ दीप्ती शुक्रे तुमच्या सगळ्यांचा निरोप घेते. धन्यवाद.